जय भीम, जय भीम.
जेवण नाही झालं वाटते कोणाचं. आवाज.
जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय संविधान. ही माझी माय, हे माझे भाऊबंद. कुठून बोलता तुम्ही? जोरानं बोला. हा, यवतमाळ, यवतमाळमधून बोलत आहे. आणि हे माझे मित्रमंडळी, सबस्क्रायबर, माझे आज का Star परिवाराचे सदस्य बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही गेलो होतो चैत्यभूमीला बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी. आता मी घरी घरी परत परत आहे. तर हे प्रवासी आहे. तर यांना माझा यूट्यूबवर दिसलं असेल काहीतरी, तर ते म्हणत आहे मला फोटो काढायचा. मी एवढा मोठा माणूस नाही, तुमचा लहान भाऊ आहे, मातीतला माणूस आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे. दादा, तुमच्यामुळे मी मोठं झालो. तुम्ही आहे माझे मायबाप, मी कोणी नाही आहे, मी सूत्रधार आहे फक्त. करणारे तुम्ही आहात. तुमचा आशीर्वाद असा सदैव असाच राहू द्या माझ्या डोक्यावर, हेच पाहिजे फक्त. आणि यूट्यूबवर बघत असाल, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि फेसबुक पेजवर बघत असाल तर फॉलो करायला विसरायचं नाही आणि शेअर करा. कडक जय भीम, जय भीम मित्रांनो.